गोव्यातील अत्यंत सुप्रसिद्ध असलेल्या म्हापशातील श्रीदेव बोडगेश्वराच्या जत्रेत एका मद्यपी तरुणानं तीन पोलिसांवर सुऱ्यानं सपासप वार केल्यानं ते गंभीर जखमी झाले. मंदिराच्या प्रांगणातील रंगमंचावर भरतनाट्यम कार्यक्रम सुरू असताना हा प्रकार घडल्यानं घटनास्थळी गोंधळ माजला. या प्रकरणी जखमी पोलिसांवर उपचार सुरू असून संशयित तरुणाला अटक करण्यात आली आहे. पंधरा जानेवारीला सायंकाळी साडेपाच वाजता म्हापशात नेमकं काय घडलं पाहूया सविस्तर वृत्तांत. नवसाला पावणारा देव म्हणून म्हापशातील श्री बोडगेश्वर देवस्थान अतिशय सुप्रसिद्ध आहे. या देवस्थानाला दरवर्षी लाखो भाविक भेट देत असतात. यंदा बारा जानेवारीपासून या देवस्थानाचा जत्रोत्सव सुरू झाला असून साधारण सात दिवस चालणाऱ्या या जत्रोत्सवात सकाळपासून भाविकांच्या लांबलचक रांगा लागलेल्या असतात. याच जत्रोत्सवाच्या चौथ्या दिवशी म्हणजे पंधरा जानेवारी रोजी एका मद्यपीनं धिंगाणा घातला. मंदिराच्या प्रांगणात उभारलेल्या मंचावर सायंकाळी साडेपाच वाजता भरतनाट्यम आयोजित करण्यात आलं होतं. कार्यक्रम सुरू होताच कळंगूट इथं राहणारा आयुष मनोज नाईक हा तरुण रंगमंचावर चढला आणि निवेदिकेशी अर्वाच्य भाषेत बोलू लागला. नंतर देवस्थान समितीच्या सदस्यांच्या नावानं आरडाओरडा करू लागला. कोकणीतून बोलणाऱ्या आयुषनं मद्यपान केल्याचा संशय आल्यानंतर त्याला खाली उतरवण्याचा प्रयत्न केला असता त्यानं तिथं जमलेल्या लहान मुलांवर सुरा घेऊन हल्ला केला. तेव्हा त्याला अडवण्यासाठी गेलेल्या तीन पोलिसांवर त्यानं सपासप वार केले. यामध्ये कळंगूट police स्थानकाचे कॉन्स्टेबल शरद हळजी आणि पणजी police स्थानकाचे कॉन्स्टेबल विठ्ठल नारोजी हे गंभीर जखमी झाले. त्यांना पुढील उपचारांसाठी goa वैद्यकीय महाविद्यालयात पाठवण्यात आलं. तर हणजूण police स्थानकाचे कॉन्स्टेबल रितेश महाले हे किरकोळ जखमी झाले होते. त्यांच्यावर म्हापसा जिल्हा इस्पितळात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी म्हापसा पोलिसांनी एफ आय आर नोंदवून आयुष नाईकला अटक केली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.